सो घरात कोण कोणाचं जास्त ऐकतं? सोनाली अ, चा जास्त घरात हे असतो, डिसिजन मेकिंग असतो की तुमचा असतो?
याचा.
What?
<laughs> म्हणजे ह्याच्यावरून कळलं ना मगाशी की ते हेल्दी खाण्यावरून की घरात हेल्दीच खाल्लं पाहिजे.
हां, पण तो जेव्हा बाहेर असतो तेव्हा मला माहिती आहे ना मी आणि माझी लेक काय करतो ते.
ह्याच्यावरून. हिला काय करता?
पण माझं ज्ञान किती पण असू द्या, माझे लाखो स्टुडंट्स असू द्या वर्ल्डमध्ये, रशियामध्ये, चायनामध्ये, कुठे पण जी पण असू द्या, तर आम्ही असं म्हणता ना की घरांची मुल मुर्गी दाल बराबर.
हं. हं.
तर असं काय की मी असं पूर्ण जगात लाखो स्टुडंट्स आहे माझे आणि सगळ्यामध्ये रशियामध्ये, चायनामध्ये, कोणाला जी पण सांगतो तो करतो.
हं.
घरामध्ये याला मी सांगितलं आठ वर्ष की तोंडावर क्रीम नाही लावायचं, किती पण महाग असू दे, किती पण चांगली असू दे, तेल लावायचं, सिम्पल तेल लावा, खोबऱ्याचं लावा, तेलाचं लावा, जे पण असेल, आल्मंड असतात, आल्मंड ऑइलमध्ये गोल्ड गोल्डची चेन ठेवा, गोल्ड कॉईन टाका, एक दोन तीन तो सॅफ्रन का म्हणतात,
हां. हां. हो. हं, हं. ओके.
केसर.
केसर.
केसर टाका.
हं.
नाही, मला क्रीम लावायचं. आणि एक दिवस यूट्यूबवर बघितलं, रुजुता दिवेकर म्हणते तोंडावर तेल लावा, तर तो अरे ज्यानी म्हटलं तर तू हां, तर त्यांच्या नवऱ्याने सांगितलं, नवरा आहेत म्हणजे नवऱ्याचे लाखो स्टुडंट्स असू द्या, पूर्ण जगात रिस्पेक्ट असू द्या, लोक मला पैसे देतात लेक्चर द्यायला आणि ऐकतात, लिहून घेतात मी काय म्हणतो.
तुला ते तेल लावायचं म्हणजे नवऱ्याने सांगितलेलं नाही ऐकत.
पण घरी जी म्हटलं त्याचा एक एक उदाहरण देतो, असे दहा उदाहरण अजून देऊ शकतो की म्हणजे मी सांगितलं तर नाही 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 तुला ठीक आहे, मला जास्त माहिती आहे, पण कोणी दुसरा रुजुता दिवे दिवेकर असू द्या की कोणी कोणी बाय असू द्या का, अरे हा नाही त्याने म्हटलं
का सोनाली असं का करता?
असं काही नाहीये हां.
तर
मी वापर ख- काही कित्येक गोष्टी मी तुझ्या ऐकलेल्या आहेत हां, आणि मी त्या करते. बट या म्हणजे कधी कधी असं असतं ना की घरातलाच डॉक्टर असेल तर आपल्याला तो त्याचा फार गुण येत नाही, बाहेरच्या डॉक्टरचा जास्त गुण येतो.
ते डॉक्टर जास्त गुण येतो म्हणून नाही ऐकत. मग तुम्ही सांगणं सोडून दिलं आता? की सांगता तरीही?
नाही नाही, तो करत असतो त्याचं त्याचं सगळं. मग त्याला माहितीये की हळूहळू मी सांगण्यापेक्षा करत कदाचित मला करताना बघूनही करायला सुरुवात करेल, त्यामुळे आता तसं
मग खोटं खोटं पण नाही वागत तुम्ही त्यांच्यासमोर की येस मी खोटं वागते जाऊ दे.
नाही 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 नाही, खोटं कधीच नाही. छे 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 छे, खोटं नाही.
नाही?
फक्त ते खाण्याच्या बाबतीत, <laughs> कारण मला जंक जंक असं नाही, पण हा म्हणजे मला ते चटपटा चाट असं खायला खूप आवडतं.
<laughs> बाहेरचं
सो ते आम्ही मग मी आणि माझी लेक आमची अशी एक वेगळी डेट असते की ज्याच्यावर आम्ही जाऊन ते
आवडतं. हं.
त्या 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 त्यासंबंधी मी सांगतो की ही मराठी कमी गुजराती जास्त आहे,
हा
हो.
कारण की त्याला काय दिवसभर काहीतरी चटरपटर चटरपटर दिवसभर खाकरा भिकरा काहीतरी काय दिवसभर तुम्ही कंटिन्यू
<laughs> काहीतरी खायला पाहिजे असतं.
हा, I love food.
दिला ना दर अर्धी तास नंतर. अच्छा, लोक काय असतात मंगळवारी उपवास करतात, ह्यांचा पण असतो उपवास, पण नेहमी जी जेवण म्हणजे सॅटर्डे संडे मंडे जी नॉर्मल दिवसमध्ये
गप्पा बस.
हां.
किती जेवतात एवढं उपवासमध्ये जास्त जेवतात, कारण की उपवास आहे ना, तर थोडा ही थोडा तो थोडा ती थोडा तो साबुदाणाच्या ही असू द्या की कंटिन्यू चालू असतात.
उपवासाच्या दिवशी जास्त खातात. <laughs> उपवास खाल्ला पाहिजे. खाल्ला पाहिजे.
उपवास काय झालं, पोटाला आराम काय दिला तुम्ही?
हां, म्हणजे ते अ, मी देते, पण मी अ, मी काय खाते माहिती आहे का? मी स्वीट पोटॅटो खाते, मी वरीचे तांदूळ खाते.
पण दर अर्धी तास
असं. <laughs> आता ते मला भूक लागते. हे बघ, luckily I can maintain myself. मी व्यवस्थित योगा करते, मी व्यवस्थित व्यवस्थित
हां, किती फिट आहेत त्या.
तो पण मला बघून, मी दोन दोन तीन तीन तास एक्सरसाइज करतो, योगा करतो, तो थोडं लाज वाटते, तर थोडी ही अर्धी तास मी पण करून टाकतो.
वर्कआउट करते. प्लीज. हो, किती खोटं. मी कायम पहिल्यापासून योगा करत आले, राईट बिफोर माय प्रेग्नन्सी.
<laughs>
आता ते मी नाही ऐकणार, तेव्हापासून मी प्रेग्नन्सीपासून योगा करते and then I got into yoga and all that.
yoga करते.
But yes, ह्याचा वेगळ्या टाईपचा योगा आहे, जो कुंडलिनी योगा आहे and that is a very different form, ज्याच्यामध्ये खूप चांटिंग असतं, खूप क्रिया असतात आणि ते माझ्यासाठी एक वेगळं होतं.
हं, हं. हं, हं.
ते मी त्याला बघून बघून खूप करते, कारण त्याने एक अ, शांत वाटतं, डो <laughs> एक पीस मिळतो. बट जो योगा आसनांचा आहे तो मी पहिल्यापासून करते, कारण ते मी नाही केलं आणि जसं हे सांगतोय की मी एवढं खाते, तर मग मी तुम्हाला ह्या अवतारात दिसले नसते. नाही, अव
पण आता ते समोर आलेत म्हणजे काहीतरी खरं असेल. पण तरी पण तू खूप चांगलं मेंटेन करतेस योगा वगैरे सगळं फिटनेस.
पण हो. हां, म्हणजे मी ट्राय करते, कारण ॲज I said की मला जे फूड खूप आवडतं आणि माझा नवरा पण तेवढाच फूडी आहे, जो जरी तो काही म्हणत असला तरी अ, नाही, हेल्दी नाही तर दुसरेही ते खातात, but he balances out.
खूप आवडतं. पण ते हेल्दी खातात.
पण ऑफकोर्स त्याला खूप प्रचंड वेड आहे त्यालाही खाण्याचं आणि क- त्यामुळे आमचं ते डेंजरस कॉम्बिनेशन आहे. But that is why sometimes तो म्हणजे मला त्याला बघून मग मी थोडंसं कंट्रोल करते किंवा त- तो मला बघतो आणि you know असं we we learn from each other. त्यामुळे अ, तीच जरा मदत होते, कारण ते मी नाही केलं तर मी जसं तो म्हणतो तसं खरंच मी अवाच्या सवा वाढत जाईन. <chuckles>